अतिशय स्टेट ऑफ आर्ट अशा प्रकारचं मेडिकल डिव्हाइस निर्माण करण्याचा हा प्लॅन्ट या ठिकाणी आज त्याचं उद्घाटन झालेलं आहे. माननीय गडकरी साहेब आणि मी या उद्घाटनाला होतो आणि होरिबा कंपनीचे प्रमुख जे आहेत होरिबा सान ते देखील या ठिकाणी होते, जय हाकू ज्यांचे प्रेसिडेंट आहेत ते देखील होते. आणि मला असं वाटतं की आपल्या विकासामध्ये ही जी काही फॅसिलिटी तयार झाली याकरता महत्त्वाची आहे की भारत हळूहळू मेडिकल डिव्हायसेसचा हब होतोय. आता जवळपास टेन बिलियन डॉलर्सचा आपला एक्सपोर्ट सुरू झालेला आहे आणि त्यातनं या अशा फॅसिलिटीमुळे मोठ्या प्रमाणात <clears throat> medical डिव्हायसेसची निर्मिती ही या ठिकाणी होणार आहे. आपल्या देशाकरता आणि एक्सपोर्ट करता देखील त्याची एक मोठी फॅसिलिटी निर्माण होणार आहे. त्यासोबत ही जी हॉरिबा कंपनी आहे जवळपास एकोणतीस देशामध्ये ही कंपनी आहे आणि सेमीकंडक्टरमध्ये यांचं मोठं काम आहे. त्यांच्याशी सातत्याने चर्चा आमची चालली होती की सेमीकंडक्टरमध्ये देखील तुम्ही या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करावी. तशा प्रकारे आज त्यांना मी ऑफर देखील दिली आहे की तुमच्याकरता आम्ही लँड ठेवलेली आहे, तुम्ही तुमचं पत्र द्या, आम्ही तुम्हाला ऑफर लेटर देतो. आणि त्यांनीही अतिशय पॉझिटिव्हली त्याला रिस्पॉन्ड केलेला आहे. लवकरच त्यांच्याशी आम्ही निगोसिएशन्स करू आणि या ठिकाणी सेमीकंडक्टरच्या करता त्यांची इन्व्हेस्टमेंट येईल असा मला पूर्ण विश्वास आहे.
अहो, सेमी कंडक्टर संदर्भात दक्षिणेतल्या राज्यांनी सुरुवातीला आघाडी घेतली होती. आपण जी पॉलिसी तयार केली त्यामध्ये काय वेगळंपण आहे?
आपली जी पॉलिसी आहे मी असं म्हणतो की देशातली सर्वात चांगली पॉलिसी आहे, कारण आम्ही केंद्र सरकारच्या पॉलिसीपेक्षा अधिक काय देता येईल, त्याला कॉम्प्लिमेंट कसं करता येईल अशा प्रकारची पॉलिसी तयार केली आहे. त्यामुळे आता तीन मोठ्या कंपन्यांशी आमचं बोलणं चाललेलं आहे या संदर्भात. एकदा ते बोलणं एका स्टेजवर गेलं की मग आपल्याला निश्चितपणे त्याची माहिती देण्यात येईल.